ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां.
आपल्याला नाव सांगायचं आहे?
नाही.
कुठून बोलता आपण?
मी यवतमाळहून बोलते.
ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला अनुभव शेअर करायचा आहे?
हो ताई.
हो, कोणत्या दादांचा ताई?
अजित दादांचा.
ठीक आहे. काय अनुभव आला ताई आपल्याला?
मी दादांकडून सेवा घेतली होती 40 दिवसाची.
बर.
तर माझ्या घरातलं सध्या वातावरण व्यवस्थित आहे, त्यासाठीच सेवा घेतली होती. आणि दुसरं म्हणजे
वातावरण म्हणजे नेमकं काय झालं होतं ताई?
असं थोडंसं वातावरण घरातलं हे होतं आमच्या, तर आता व्यवस्थित आहे. त्याचबरोबर आमचं शेतीचं काम झालं, शेतात बोरला भरपूर पाणी लागलं. आणि दुसरं म्हणजे मिस्टरांची बदली पण झाली माझ्या जवळ गावाला.
छान. बर.
हा.
आणि कोणती सेवा दिली होती दादानी तुम्हाला?
दादांनी मला दत्त म्हणजे महादेवाच्या मंदिरात पाणी टाकायला सांगितलं होतं पिंडीवर एक लोटा.
काय त्यात काय घालायला सांगितलं होतं?
मध.
हां, ठीक आहे.
आणि हनुमानाला दिवा लावायला सांगितला रोज.
बर.
तसंच हनुमान चालीसा घ्यायला सांगितली होती, मी दररोज घेते ती.
हां हां.
हा.
एवढ्या सेवा दिल्या होत्या काय दादा?
हो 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 हो.
किती दिवस झाले ताई?
तरी मी एप्रिलमध्ये घेतली होती सेवा.
हां.
आता बघा ना, झाले दिवस कंप्लीट झाले समजा, पण मला 20-25 दिवसाचाच अनुभव आला.
बर. किती छान ताई. तुम्ही प्रामाणिकपणाने सेवा केलात, तुम्हाला एका सेवेतून 2-3 अनुभव आले.
हो ना. हो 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 हो.
बोरला पाणी लागलं, शेतीचं काम व्यवस्थित चाललंय, मिस्टरांची बदली झाली, आणखीन घरचं वातावरण चांगलं झालं.
हो हो. हो हो ताई हो.
हो हो हो. ठीक आहे ताई. आणखीन काय तुम्हाला इतर महिलांना तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
नाही, करायला पाहिजे. दादांनी जी सांगितली ती सेवा मनापासून करायला पाहिजे. अनुभव नक्कीच येतात.
हवनासंबंधी तुमचं काय मत आहे ताई?
कशाबद्दल?
हवन हवन
हवन करायला पाहिजे, येतात अनुभव.
ठीक आहे ताई, चांगला अनुभव तुम्ही सांगितलात, तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो.
हो.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.